हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी छत्रपती sambhajinagar च्या ज्या marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर सभा गाजवल्या आणि sambhajinagar च नव्हे तर marathwada ला शिवसेनेचा बालेकिल्ला केला, त्या मैदानावर आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची उद्या 5 मार्चला जाहीर सभा होत आहे. आरक्षण आता दिलेलं आहे, स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामुळं आता आपण यायला बोलायला मोकळे झालेलं आहोत असं म्हणत अमित शहा हे आता बोलणार आहेत. आता ते नेमकं काय बोलणार याची उत्सुकता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आले आणि गेले, ते मात्र काही बोललेले नाही. मधल्या काळामध्ये दौरे दोघांचेही रद्द झाले होते, आता ते पुन्हा यायला लागलेले आहेत, कारण की आता ठराव झालेला आहे, आता आपण बोलू शकतो. दुसरीकडे अमित शहा यांना उद्धव ठाकरे यांना त्याच मैदानावरून आता टीकेचं लक्ष करायचं आहे, कारण की उद्धव ठाकरे आणि sharadpawar यांची manojjarangepatil यांच्या आंदोलनाला फूस आहे आणि सगळी राजकीय परिस्थिती मधल्या काळामध्ये बदललेली आहे. ती लक्षात घेता अमित शहा काय बोलणार याची उत्सुकता आहे आणि त्याच संबंधी आपण एक तर्क इथे मांडणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. बघा, हे सगळे योगायोग आहे. राजकीय योगायोगाचं तर विचारूच नका, कारण तो एक राजकीय मोठा तो जुगार असतो आणि या जुगारामध्ये काळ कोणाच्या बाजूने उभा राहील, शत्रूला मित्र कसा करेल, मित्राला शत्रू कसा करेल, हे काही सांगताय. आता हे marathwada सांस्कृतिक मंडळाचं जे मैदान आहे तिथं 1988 साली शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी पहिली विजयी सभा घेतली. महापालिकेवर त्यांनी भगवा झेंडा फडकावला होता. 60 पैकी 28 नगरसेवक शिवसेनेचे म्हणून निवडून आले होते. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक नव्हता. आता परिस्थिती बदललेली आहे. मग परिस्थिती जी बदललेली आहे त्या बदललेल्या परिस्थितीमध्ये मशाल चिन्ह घेऊन उद्धव ठाकरे आता भाजपच्या कमळाच्या समोर उभे ठाकणार आहेत. मग हे लक्षात घेतलं तर मग 88 नंतर 89 साली जी निवडणूक झाली होती लोकसभेची, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार होते मोरेश्वर सावे. ते अपक्ष म्हणून उभे राहिले होते. शिवसेना पुरस्कृत म्हणून ते उमेदवार होते आणि त्यांचं चिन्ह होतं मशाल आणि आता तीच मशाल घेऊन उद्धव ठाकरे उभे ठाकणार आहेत.
आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीने लोकसभा मतदारसंघातून म्हणजे इथल्या sambhajinagarच्या निवडणूक लढवलेली नव्हती, आता मात्र ते लढवणार आहे. मग आता ती कुणाला घेऊन लढवायची, उमेदवार कोण हा प्रश्न आहे. मग आता ओबीसीचा उमेदवार द्यायचा आहे का, डॉक्टर भागवत कराडांना उभं करायचं आहे का, की अतुल सावेंना उभं करायचं आहे? कारण की चंद्रकांत खैरे यांनी जी 5 वेळेला आत्तापर्यंत लोकसभा निवडणूक लढवली त्यापैकी 2019मध्ये ते हारले, ते ओबीसी उमेदवार, मग त्यांना मिळालेली मते, मग भारतीय जनता पार्टीची सगळी जी मतदार आहे ती ओबीसी मतांवर अवलंबून आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? मग आता राज्यसभा सदस्य म्हणून भागवत कराडांना भला मोठा अनुभव दिलेला आहे, त्यांना लोकसभा निवडणुकीला उमेदवार म्हणून घोषित करण्यास काहीच हरकत नाही. विकसित भारतच्या सगळ्या योजना त्यांनी गावागावापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्यांचा विचार केला जाऊ शकतो वगैरे वगैरे. आता मात्र मनोज जरांगे पाटील यांनी या ओबीसी मते आणि भाजपचं निवडणुकीचं गणित याला मात्र खोडा घातलेला आहे. तो कसा खोडा घातलेला आहे बघा. मनोज जरांगे पाटील यांनी एक तर त्यांची जी मागणी की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या, ही झाली गोष्ट. दुसरं काय केलेलं आहे त्यांनी की मराठा आरक्षण आणि आम्ही म्हणतो त्या पद्धतीचं आरक्षण हे दिल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. एकतर आम्ही गावागावातून उमेदवार उभे करणार, निवडणूक आयोगाची अडचण करणार, तुमच्या सगळ्या राजकारण्यांचे नाकं दाबणार, हे तर आहेच आहे. परंतु ज्या वेळेला आपण उद्याची अमित शहा यांची सभा, भारतीय जनता पार्टीचं धोरण आणि जरांगे पाटील याच्या संबंधी जसा विचार करायला लागतो त्यावेळेला आपल्यासमोर एक गोष्ट अशी येते की 2019ची जी निवडणूक होती त्यावेळेला शिवस्वराज्य बहुजन पार्टी ही नोंदणीकृत पार्टी होती आणि ती पार्टी स्थापन केली होती हर्षवर्धन जाधव या माजी आमदार. हे आमदार हे भाजपचे marathwada तले नेते रावसाहेब दानवे यांचे जावई. आता या जावई आणि या सासऱ्यामध्ये तू तू मै मै थोडंसं होत आहे, ती कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, त्याच्याबद्दल आपल्याला अवाक्षरे बोलायचं नाही. परंतु आपल्या जावयाचा हट्ट पुरवण्यासाठी रावसाहेब दानवे यांनी आतून पाठिंबा हर्षवर्धन जाधव यांना दिला, त्यामुळे माझा पराभव झाला म्हणून चंद्रकांत खैरे हे अजूनही आग पकड करत आहेत. कारणही तसंच होतं बघा. 2,83,000 मते हर्षवर्धन जाधव यांना पडली होती. बरं, ते शिवसेना मनसे असा प्रवेश करून आलेले त्यावेळेला, शिवसेनेचे आमदार कन्नडचे आमदार म्हणून निवडून आलेले, उद्धव ठाकरेंचे खास, परंतु उद्धव ठाकरेंवर त्यांनी आग पाखड केली, टीका केली, दगडफेक करून घेतली. त्यामुळं मात्र त्यांनी कारण दिलं होतं शिवसेनेतून बाहेर पडण्याचं, ते होतं मराठा आरक्षण. आणि मराठा आरक्षणासाठी मी शिवसेना सोडतोय असं त्यांनी सांगितलं होतं, तसं जाहीर केलं होतं. आणि त्या पद्धतीने त्यांनीच त्यावेळेला स्थापन केलेल्या त्या पक्षाच्या वतीने अनेक जाहिराती त्या संबंधांनी त्यांनी दिल्या होत्या. मग त्या निवडणुकीमध्ये त्यांना अपक्ष म्हणून ती निवडणूक लढवावी लागली होती आणि त्यांचं चिन्ह होतं ट्रॅक्टर. मग आता हे ट्रॅक्टर त्यावेळेला तसं घुसलं होतं. मग इथं आपण जे म्हणतोय की अमित शहा यांच्या सभेमध्ये ट्रॅक्टर घुसणार, तर ते कसं की आता विनोद पाटील हे एक नाव समोर आलेलं आहे. विनोद पाटील हे मराठा समन्वयक म्हणून अग्रेसर आहेत आणि त्यांचे devendrafadnavis यांच्यासह सगळ्या नेत्यांशी अगदी घनिष्ठ संबंध आहे. मग आता ज्या वेळेला devendrafadnavis मुख्यमंत्री होते त्यावेळेला जे 57 मोर्चे निघाले होते त्या 57 पैकी पहिला जो मोर्चा निघाला होता तो याच शहरातून sambhajinagarमधून निघाला होता आणि त्या संयोजनामध्ये अग्रस्थानी होते विनोद पाटील. यांनी परवा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपली उमेदवारी जाहीर करून टाकलेली. त्यांनी सांगितलं की तुमचा आग्रह असेल तर मी उभा राहणारच आहे, मी उमेदवारी आत्ता जाहीर करतो तुमच्या आग्रहाखातर. मी भले अपक्ष म्हणून निवडणूक लढवेल किंवा कोणता पक्ष मला AB form देतो ते आपण विचार करू, पण मी उमेदवार म्हणून आहे असं त्यांनी घोषित करून टाकलेलं आहे. आता या विनोद पाटलाला घेऊन भारतीय जनता पार्टी काही वेगळा विचार करू शकते का? म्हणजे कराड आणि सावे हे OBC नेते यांच्याशिवाय जर काही पर्याय असा काही विचार चालू आहे का, अशी चर्चा चालू आहे. कारण की राजकारण समोर जे दिसतंय त्याच्यापेक्षा आतमध्ये जे काही शिजत असतं, चालत असतं, जे काही डावपेच असतात, गणितं असतात, देवघेव असती, ती वेगळीच असते. खोके बोके अमुक धमुक या सगळ्या गोष्टी होतात आणि मग साधारणपणे जे आम्हाला ह्या याच्यासाठी, आम्हाला तत्वासाठी, विकासासाठी, अमुक जातीसाठी, अमुक रक्षणासाठी पुढे यायचं असं सांगितलं जात असतं. तर तसं होण्याची शक्यता कमीच आहे. परंतु डॉक्टर कराड यांना त्यांनी तयार केलेलं आहे आणि हा तयार झालेला गडी आपल्याला मैदानात उतरवायचा आहे असं जवळपास निश्चित झालेलं दिसतंय. तशी त्या प्रकारची चर्चा सुरू आहे. तर आता दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शब्दबाणातून कशा ठिकऱ्या उडवायचा याचं उद्या सभेमध्ये एक आपल्याला प्रत्यंतर येऊ शकतं. आता अमित शहा हे शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्ववाद कसा मांडला या मैदानावर, मुस्लिमांबद्दल ते काय बोलायचं आहे ते तुम्ही आठवा. आणि आज तुम्ही औरंगजेबाचं नाव घेताय, तुमचे प्रकाश आंबेडकर हे औरंगजेबाच्या कबरीच्या त्या समाधी कबरीवर जाऊन डोकं टेकतात आहे वगैरे वगैरे, असं सगळं ओकलं जाईल उद्धव ठाकरेंच्या यांच्यावर. आता उद्धव ठाकरे हे शरद पवारांसह manojjarangepatil यांच्या आंदोलनामध्ये आग लावण्यास, त्या आंदोलनामध्ये अजून बळ पुरवण्यासाठी पेट्रोलचे डबेच घेऊन बसलेले आहेत असं त्यांच्यावर जाहीर आरोप झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आता ते SIT वगैरे कोण दगडफेक केली, काय जाळपोळ केली, याला फौज कोणी लावे, बैठका कुठं झाल्या वगैरे वगैरे असं सगळं ते बोललं जात आहे, ते जाहीर झालेलं आहे. त्यासंबंधी अमित शहा काय बोलणार याची देखील उत्सुकता आहे. कारण राजकीय टीका करत असताना की कसलाच मुलाहिजा बाळगायचा नसतो आणि निवडणुकीचं मैदान म्हणजे रणक्षेत्र आणि मग युद्धात, प्रेमात, राजकारणात सगळं क्षम्य असतं असं चाणक्य म्हटलं होतं. आणि अमित शहा हे आत्ताचे सगळ्यात महाचाणक्य आहे. ऑपरेशन लोटस, लोटस ऑपरेशन त्यांनी त्यासाठी काय काय केलेलं नाही हेच म्हणजे याचीच सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे. त्यांनी सगळं काय केलेलं आहे. आता या आपण उद्याच्या सभेमध्ये ज्या मतदारसंघामध्ये सभा होतीये त्या सभेमध्ये ते बोलणार आहेत. शिवसेना प्रमुखांनी काय म्हटलेलं आहे ते, आणि त्या सगळ्या निवडणूक म्हणजे 88 पासूनच्या सगळ्या निवडणुका म्हणजे 88ची महापालिका निवडणूक, 89ची लोकसभा निवडणूक, मधल्या काळात झालेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि शिवसेनेला मिळालेलं यश, या सगळ्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते लहान भाऊ लहान भाऊ म्हणून होते. त्यांनी आपापल्या पद्धतीने युती असल्यामुळे त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे. मग आता मात्र पहिल्यांदाच असं होतं आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहणार आहे, कमळाच्या चिन्हावर उभा राहणार आहे आणि आपल्याला मैदान तेच पाहिजे, marathwada सांस्कृतिक मंडळ हेच मैदान पाहिजे. भलं पोलीस आयुक्तांनी सांगितलं, हे बघा अमित शहा हे देशातले 3 क्रमांकाचे अतिमहत्त्वाचे व्यक्ती आहेत, त्यांच्याबरोबर 55 शस्त्रधारी जवान असतात, Z++ सुरक्षा आहे. पंतप्रधानांच्या ताफ्यामध्ये जे काही ब्रीफकेस असते ती ब्रीफकेस देखील त्यांच्याकडे आहे, ज्या ब्रीफकेसमध्ये अनेक सुरक्षेचे बटन असतात, वार ब्लास्ट रोखण्यासाठी, ब्लास्ट करण्यासाठी अनेक गोष्टी असतात. अशी ब्रीफकेस त्यांच्या ताब्यामध्ये, त्यांच्या ताफ्यामध्ये असते. आणि त्यांचा ताफा जो सगळ्या वाहनांचा ताफा वगैरे तो खूप मोठा असतो. आणि या सांस्कृतिक मंडळाचा ज्या मैदानावर तिथे प्रवेश करताना जो काय रस्ता आहे तो अतिशय अरुंद रस्ता आहे, तिथून सगळे वाहनं पार होणं वगैरे काय सगळ्या अडचणी सांगितलं. परंतु भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना त्याच मैदानावर सभा पाहिजे. ते मैदान हे ठाणावर बाण सोडण्यासाठी उपयुक्त आहे. आता भलं बाण हे चिन्ह जे आहे ते आपल्या एकनाथ शिंदेकडं आहे. एकनाथ शिंदेचा उमेदवार तिथं नसणार आहे लोकसभाच्या निवडणुकीमध्ये. आणि या सगळे जे काही आमदार आहेत या बाण चिन्ह असलेले, ज्यांच्या हातामध्ये बाण आहे, त्यांचा काही आग्रह सध्या तरी दिसलेला नाही की ही जागा आम्हाला लढवायची आहे, असं काही त्यांनी म्हटलेलं नाही. त्याच्यामुळं ही या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांची मशाल, भारतीय जनता पार्टीचं कमळ आणि विनोद पाटलाला आता ट्रॅक्टर मिळतंय किंवा काय मिळतंय, कोणतं चिन्ह मिळतंय, त्याच्यानंतर अजून कोण कोण उमेदवार उभे राहतात आहे, MIMचा कोण राहणार आहे, कोणता जलील राहणार आहे, कारण जलील आता यांना मुंबईला पाठवलं जात आहे असं त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडून किंवा ते स्वतः थोडंसं सुतोवाच करून बोलायला लागले. त्याच्या मागचे नेमके अंधारातले काय कारण आहेत, कोण कुणाला हलवत आहे. म्हणजे बघा, मोठमोठ्या पक्षातले नेते जे असतात ना, ते इतर शत्रू पक्षातले उमेदवार देखील ठरवण्यामध्ये वाकबगार असतात असं बोललं जातं, असं पत्रकारांना वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्हाला ऐकायला येत असतं. अर्थात त्याचा काही धागादोरा असा निश्चित समोर मांडता येत नसल्यामुळं फक्त सूत्रांनी सांगितलं वगैरे अशी तशी म्हणता येतं तेवढं सांगण्यापुरतं, परंतु अधिकृत काही हातात नसतं. त्याच्यामुळे हे राजकारण कसं एकदम असं बंद दरवाजा आड सगळं घडत असतं. तर आता उद्या बघूयात की आता जरांगे पाटलांना कशा प्रकारे समजावलं जात आहे, उद्धव ठाकरेंवर कशी टीका केली जाते आणि भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र आरक्षण देऊन कशा प्रकारे सामाजिक समता, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विकास हा मुद्दा ठेवून गरिबी हटवण्यासाठी सरकार काय काय करत आहे. $1 ट्रिलियन maharashtra आणि $5 ट्रिलियन भारताला करण्यासाठी आपण वज्रमूठ आवळली पाहिजेत असा संदेश अमित शहा देणार. याच्यापेक्षा अजून काय वेगळं बोलणार हेच आपल्याला आता उद्या बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.